राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चेअरमॅन पदासाठी आज निवड. राहुल गांधी आज अमेठीत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेटणार. संच मान्यता झाल्याशिवाय शिक्षकांच्या बदल्या नको, टाईट शिक्षक संघटनेची मागणी. सचखंड गुरुद्वारात आज स्वच्छता मोहीम. आजची शेतकरी संवाद यात्रा वीस मे रोजी नांदेडमध्ये. आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चेअरमॅन पदासाठी आज निवड होणार आहे. ऐनवेळी समीकरणे बदलण्याची चिन्हे आमच्या प्रतिनिधीला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी, भाजप व सेना यांचे गठबंधन जरी आघाडीवर असले तरीही यातील पुढाऱ्यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेपुढे कोणीही कोणावर भरोसा ठेवण्यास तयार नाही. यामुळे ऐनवेळी समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. एका गटाच्या म्हणण्यानुसार जास्त जागा असल्यामुळे पाच वर्षे अध्यक्षपद राष्ट्रवादीला तर अधिकाधिक वर्षे उपाध्यक्षपद भाजप सेनेला असा फॉर्म्युला तयार होऊ शकतो अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनेही राष्ट्रवादीला बोट लावून ठेवल्यामुळे सध्या राष्ट्रवादी फॉर्ममध्ये आहे. तर दुसरीकडे सामान्य जनतेत मात्र प्रताप पाटील आपला प्रताप दाखवणारच असा ठाम विश्वास व्यक्त होताना दिसत आहे. यामुळे एकतर्फी वाटणारी निवडणूक चुरशीची झाली आहे, परंतु तरीही निवडणूक बिनविरोध होणार यात काडीचीही शंका नाही. सर्वात प्रथम पंजाब, त्यानंतर विदर्भ आणि तेलंगणा असा प्रवास करून काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी अखेर तीन दिवसासाठी आपल्या मतदारसंघाला भेट देणार आहेत. राहुल गांधी आजपासून तीन दिवस अमेठी दौऱ्यावर असणार आहेत. अमेठी दौऱ्यात राहुल अवकाळी पावसाने पीडित शेतकऱ्यांची भेट घेणार असून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेट देणार आहेत. सोबतच अमेठीत ज्या ठिकाणी फूड पार्क बनवलं जाणार होतं त्या जागेलाही राहुल गांधी हे भेट देणार आहेत. अमेठी फूड पार्क रद्द होण्याच्या कारणावरून राहुल गांधी लोकसभेत चांगलेच आक्रमक झालेले पाहावयास मिळाले. फूड पार्क रद्द होण्यापाठीमागे राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला होता. याचसोबत एनडीए सरकारचं सुडाचं राजकारण करत असल्याचा आरोपही राहुल गांधींनी केला होता. या सर्व आरोप प्रत्यारोपानंतर राहुल आज पहिल्यांदाच अमेठीला भेट देणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याला काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जिल्हा परिषदेअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समुपदेशनाने बदल्यांचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने टाईड्सचे राष्ट्रीय अध्यक्ष doctor M W H Shaikh यांनी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी यांना विनंती केली आहे की शिक्षक सर्वगीय बदल्या करण्यापूर्वी शासन परिपत्रकान्वये आधी संच मान्यता पदनिर्धारण करून समायोजन करावे, त्यानंतर समायोजन करूनच प्रशासकीय बदल्या करणे ही न्यायसंगत अपेक्षा आहे. दोन हजार चौदाच्या मध्यान्वये माध्यमिक शिक्षकांचे विशेषतः विज्ञान व गणित विषयाचे तथाकथित गरजेनुसार समायोजन विनासमुपदेशनाने करण्यात आले होते. त्यासंबंधित काही शिक्षकांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्याचा अद्याप काही निर्णय प्राप्त झालेला नाही. तसेच प्रशासकीय अथवा विनंती बदल्या करण्यापूर्वी संदर्भीय पत्रकान्वये किमान दहा दिवसापूर्वी तालुका वारवे ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे, आक्षेप मागविणे व पुन्हा सुधारित दोषारहित वास्तव्य सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे अनिवार्य आहे. परंतु या सर्व महत्त्वपूर्ण शासनाचे निर्देश दुर्लक्षित करण्यात आल्यासारखे दिसत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. स्वच्छता अभियानांतर्गत अठरा मे रोजी सचखंड गुरुद्वारा स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्डाचे अधीक्षक रणजित सिंह चिडागिया यांनी दिली आहे. सचखंड गुरुद्वारातील गेट क्रमांक एक पासून ते गेट क्रमांक सहा पर्यंत हा स्वच्छता कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत सुंदर भारत या अभियानाची सुरुवात करून देशापुढे एक नवा आदर्श निर्माण करून देत स्वच्छतेचे महत्त्व जीवनामध्ये आवश्यक असल्याचे या अभियानाच्या माध्यमातून दाखवून दिले आहे. देश पातळीवर सुरू असलेल्या या अभियानाला यशस्वी करण्याची जबाबदारी सर्वांचीच असल्यामुळे यासाठी प्रत्येकाचे योगदान महत्त्वाचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन गुरुद्वारा सचखंड बोर्डाच्या वतीने गुरुद्वारा सर्व परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. या स्वच्छता अभियान कार्यक्रमासाठी गुरुद्वारा तख्त सचखंडचे अध्यक्ष आमदार तारासिंग यांच्यासह गुरुद्वारा बोर्डाचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानात सहभागी होऊन हे अभियान यशस्वी करण्यासाठी योगदान देण्याचे आवाहन गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्डाचे अध्यक्ष रणजित सिंह चिरागिया यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने सतरा मे ते चोवीस मे या काळात विदर्भ आणि मराठवाड्यात स्वतंत्रपणे शेतकरी शेतमजूर संवाद यात्रा होत असून मराठवाड्याची संवाद यात्रा नांदेडमध्ये वीस मे रोजी दाखल होणार आहे. मराठवाड्यातील संवाद यात्रा नांदेड जिल्ह्यात बुधवारी म्हणजेच वीस मे रोजी सकाळी नऊ वाजता कंधार येथील महाराणा प्रताप चौक ते महाराणा प्रताप जयंती निमित्त अभिवादन सभेद्वारे स्वागत करण्यात येईल. त्यानंतर चिंचोली गावातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्याला शैक्षणिक दत्तक घेण्याचा कार्यक्रम होईल. तसेच लोहगाव, बेटक बिलोली, अर्जापूर मार्गे कुंडलवाडी येथे चार वाजता येईल. गुरुवारी एकवीस तारखेला हिंगोली जिल्ह्यात ही यात्रा रवाना होईल. या संवाद यात्रेच्या काळात आपचे ग्रामीण तसेच शहरी भागातील कार्यकर्ते प्रामुख्याने शेतकरी आत्महत्याग्रस्त झालेल्या गावात जाऊन आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना भेटी देतील, अशी माहिती मराठवाडा शेतकरी संवाद यात्रेचे संयोजक फारुख अहमद, जिल्हा संयोजक मोहनराव पाटील शिरसाट आणि महानगर संयोजक सरोज पेठे यांनी पत्रकाद्वारे दिले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मी लोण्यावर नाही तर दगडावर रेघ मारणे जाणतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अरुणा शानबाग यांचे निधन. गोवंश कायदा रद्द करण्यासाठी रिपाईचे धरणे. अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचे वीस मे रोजी अधिवेशन. नांदेड जिल्ह्यात चौघांचा आकस्मिक मृत्यू. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चेअरमॅन पदासाठी आज निवड. राहुल गांधी आज अमेठीत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेटणार. संच मान्यता झाल्याशिवाय शिक्षकांच्या बदल्या नको, टाईट शिक्षक संघटनेची मागणी. सचखंड गुरुद्वारात आज स्वच्छता मोहीम. आजची शेतकरी संवाद यात्रा वीस मे रोजी नांदेडमध्ये.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.